ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची म्हातारी आई असू द्या दादा, पण ती ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची म्हातारी आई ज्या वेळेला लेकीला माहेराला बोलावते ना, त्यावेळेला ही लेक आपल्या माहेरकडं जाते. अंगणामध्ये एखादं तुमचं भावाचं पोरगं खेळत असतं, जसं तुम्हाला आलेलं पाहतं तसं ते पोरगं खेळायचं सोडून देतं, पळत पळत घरामध्ये जातं आणि म्हातारीला जाऊन सांगतं, आजी आत्या आली ग. ज्या म्हातारीच्या हातापायात अवसान नाही, ज्या म्हातारीच्या डोळ्याला चष्मा लागलाय, ज्या म्हातारीच्या मुखात दात राहिले नाही, ज्या म्हातारीच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडल्यात, हातात काठी आली आहे, ती म्हातारी आत्या आली ग एवढं ऐकते आणि कुठून तिच्यात अवसान येतं माहित नाही दादा, तशी ताटकन उठून उभी राहते, बाहेर येते आणि आपल्या लेकीच्या डोक्यावरून हात फिरवून विचारते, बाई कशी आहेस ग? लेकीला घरामध्ये घेऊन जाते आणि चार दिवस स्वतःच्या हाताने गोडा दोडाचं करून तिला खायला घालते, चार दिवस स्वतःच्या हाताने तिला आंघोळ घालते. आणि माता माऊल्यांनो, ज्या दिवशी तुमच्या माहेरातून परत तुम्ही सासरी जायला निघाल ना, त्या दिवशी भले तिच्या घरामध्ये काही नसू दे, पण विकत कानून होईना, लोकांच्या बांधावरून कानून होईना, पण काही ना काही काही ना काही पिशवीमध्ये भरून द्यायचा प्रयत्न करत असते. ज्या दिवशी माहेरातून आई निघून जाईन ना माता माऊल्यांनो, त्या दिवशी पिशवी रिकामी आल्याशिवाय राहायची नाही. पण जोपर्यंत माहेरामध्ये आई जिवंत आहे ना, तोपर्यंत पिशवी कधीच रिकामी माघारी जाऊ देत नाही.